इंगळी येथील धोकादायक सहामोट विहीरीची जिल्हाधिकारी यांच्याकडून पाहणी. इंगळीमध्ये सहामोट विहिरी शेजारील भूस्खलन होऊन रस्ता खचल्यामुळे बाजूच्या घरांना धोका निर्माण झाला आहे. आज इंगळी या ठिकाणी सदर जागेची जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पाहणी करून अधिकाऱ्यांना सूचना केल्या. हातकणंगले तालुक्यातील इंगळी येथे 25 मार्च रोजी इंगळी हुपरी रस्त्यालगत असणाऱ्या सहामोट नावाने प्रसिद्ध असणाऱ्या विहिरीचा संरक्षक भिंत कोसळून भिंतीलागत असणाऱ्या सुमारे 8 टपऱ्या विहिरीत कोसळल्या. त्यामुळे हुपरी इंगळी रस्ता पूर्णपणे बंद झाला होता. त्यानंतर तब्बल 2 महिन्यानंतर 26 मे रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास त्याच विहिरीची उत्तर बाजूची संरक्षक भिंत व रस्ता विहिरीत कोसळला. त्यामुळे या भागात असणाऱ्या घरांना मोठा धक्का निर्माण झाल्याने प्रांताधिकारी मौसमी चौगुले, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, मंडळ अधिकारी जानकी मिराशी यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी करून विहिरीलगत असणाऱ्या घरातील लोकांना तेथून बाहेर काढून त्यांची स्थलांतर केले. तसेच त्या ठिकाणी बॅरिगेट्स लावून तेथे जाण्यास लोकांना मज्जाव केला व याबाबतची माहिती वरिष्ठांना कळवले. आज जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी घटनास्थळी भेट देऊन विहिरीची पाहणी केली. त्या विहिरीबाबत भूजल तज्ज्ञ व भौगोलिक परिस्थिती बाबत तज्ज्ञांकडून मार्गदर्शन घेऊन विहिरी मुजवणे किंवा संरक्षक भिंत बांधणे बाबत लवकरच निर्णय घेऊ असे सांगितले. याबाबत सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, प्रांताधिकारी व इतर अधिकाऱ्यांना याबाबत योग्य ते मार्गदर्शन केले. तसेच गावच्या बाहेरून असलेल्या रस्त्याबाबत कागदपत्रे बघून योग्य तो निर्णय घेण्याबाबत सूचना केल्या. यावेळी आमदार अशोकराव माने, प्रांताधिकारी मौसमी चौगुले, अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, मंडल अधिकारी जानकी मिराशी, हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक NR Chaukhunde, sarpanch Dadasu More, उपसरपंच सूरज बुकटे, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, NDRFचे अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन घडूबाई.